नमस्कार मी सचिन अशोक सोमनशे आपला सर्वांचा पाचोरा भडगाव विधानसभाच्या मतदारांचा मी लाडका जनतेचा लाडका दादा मित्रांनो मी, मी चार तारखेला खूप डिप्रेशनमध्ये होतो कारण की मी माघार घेण्याचा माझ्यावर थोडस प्रेशर आलं मला भारतीय राष्ट्रीय काँग्रेसकडनं मी गेल्या अनेक दिवसापासून वीस वर्षापासून सक्रिय काम करतो त्याच्या आधीपासून काम करतो आहे आणि आपली सेवा देखील करतो असताना मी वेळेला विधानसभेची पूर्ण तयारी करून आम्ही उतरलो होतो माझे अध्यक्ष मान्य नानाभाऊ पटोले यांच्याकडे मागणी केल्यानंतर पाचोरा ही जागा शेवटपर्यंत आम्ही संघर्ष केला आणि पाचोरा की महाविकास आघाडीमध्ये हो आमच्याकडे कसं येईल हा प्रयत्न केला परंतु आमचं त्या ठिकाणी बळ अपूर्ण पडलं किंवा आमच्या श्रेष्ठी त्या ठिकाणी आम्ही कमी पडलो असो ती काय उद्धव बाळासाहेब ठाकरे या महाविकास त्यांना जागा मिळाली आणि मित्रांनो तरी देखील मी हिंमत केली आपल्या सगळ्यांचं प्रेम होतं मी ज्या वेळेला फॉर्म भरला त्यावेळेला असंख्य माझे मुस्लिम भगिनी हिंदू भगिनी सगळे माझ्याकरता आवडजून त्या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यांनी माझा अर्ज भरला माझे जन सेवा ज्या ज्या म्हणजे पाच टक्के लोकांपर्यंत मी पोहोचलो की मी आज उमेदवार अर्ज भरतो आहे पंच्याण्णव टक्के लोकांपर्यंत मी पोहोचलो देखील नव्हतो तरी उत्तंड उदंड असा मला प्रतिसाद मिळाला त्यानंतर दिवाळीच्या दिवशी दीपावलीच्या दिवशी मी ज्या वेळेला बाहेर निघालो आणि प्रत्येक व्यापाऱ्याकडे गेलो प्रत्येक व्यापाऱ्याला विचारलं मी लढायचं का थांबायचं था। माझ्या प्रत्येक व्यापाऱ्याने मला लढायला सांगितलं पाच वर्षातल्या त्यांनी माझ्या अंगावर फुलं टाकली माझ्या डोक्यावर फुलं टाकली काही लोकांनी पेडे भरवले आमचा आमदार तू आहे असं म्हणून त्यांनी माझ्यावर खूप खूप प्रेम केलं अचानक त्या घडामोडी घडत असतानाच पक्षश्रेष्ठी ज्या आहेत त्या पक्षश्रेष्ठींनी मला या उमेदवारीच्या रेसमधून थांबण्याचं त्यांनी मला सांगितलं दबावतंत्र आलं त्यानंतर त्यांनी मला सांगितलं की मा नानाभाऊ पटोले यांनी मला शेवटपर्यंत शेवटच्या दिवसापर्यंत तीन साडेच वाजेनंतर जे नाट्य सुरू झालं त्यामध्ये माझ्यावर दबाव आणण्यासाठी भरपूर प्रयत्न झाला त्याचप्रमाणे माझ्या हितासाठीच देखील काही लोक आले त्यात माझे जिल्हा अध्यक्ष जे होते ते देखील माझ्याकडे आले बाळासाहेब परदीप पवार त्यांनी देखील सांगितलं की आता आघाडीच्या माणसाने आपण थांबायला पाहिजे आघाडीचा आपण तू नाही थांबला तर आघाडीचा माणूस देखील त्या ठिकाणी दोघं दोघं आपण उमेदवार पराभूत हो आणि नंतर मात्र तिसऱ्या माणसाला बेनिफिट होईल तो विचारता करत असतानाच नानाभाऊ पटोले यांनी मला फोन केला प्रदेश अध्यक्ष आणि त्यांनी सांगितलं की सत्तेत आपण येतो आहोत आणि सचिन तू माझ्याकरता थांबला पाहिजे मी त्यांना बोललो की नानाभाऊ आपण सांगितलं मला लढ आणि आता आपण सांगतायत त्यांनी सांगितलं हो मीच तुला सांगतोय आता की तू थांबला पाहिजे आणि तू आजपर्यंत संघर्ष करतोय तू सत्तेत कधी येणार आहे म्हणून मित्रांनो मला खूप मोठा दबाव आला आणि मला त्या ठिकाणी पक्षनिष्ठ जी असते पक्षाची मी प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून काम करतो आहोत पण अनेक लोकांनी मला सांगितलं की पक्ष तुझ्याकडे लक्ष देत नसेल तर तू बघावत कर परंतु मला त्या गोष्टी आवडल्या नाही आणि मग छोटी सारासार मी विचार केला आहे आणि तो विचार करून मी थांबण्याचा विचार केल्यानंतर माझ्या नानाभाऊ पटोले त्या त्यांना मान दिला आणि त्याच्या शब्दाला मान देऊन आम्ही थांबण्याचा विचार केला मित्रांनो तुम्ही या तीन अर्ज भरण्यापासून तर अर्ज काढण्यापर्यंत जे अनेक लोकांनी मला प्रेम दिलं ज्यांच्या ज्यांच्या वाटी मी सेवा केलेली आहे माझी ही सेवा कायम चालू राहील मी थांबलो नाही उमेदवारी अर्ज जरी माझा मागे झाला विधानसभेला जरी मी थांबलो असेल परंतु आता येणाऱ्या काळामध्ये आपण थांबलो नाही जनसेवेसाठी मी कायम तुमचा सदैव ऋणी राहील कारण की सामान्य जनतेच्या जनसेवेसाठी मी कायम सोबत असतो जेव्हा जेव्हा कोणी फोन केला असेल त्या त्यावेळेला रात्री मी फोन करून दोन वाजेपर्यंत गेलो होतो कुठलाही माझा पैसा जायचा नसताना परत एक पाचरो आणि बडगाव मुद्दाच सांगितलं अनेक लोकांनी मला फोन करून सांगितलं की तू लढ आम्ही तुझ्या पाठीशी आहोत सचिन तू लढ सचिन तू लढ म्हणणारे अनेक लोक मला भेटलेले होते कोणीच सांगितलं नाही की तू थांब म्हणून कारण राजकारण हा धंदा आहे म्हणून अनेक लोक या क्षेत्रात काम करत आहेत माझा राजकारण धंदा नाही आहे मी जनतेसाठी काम करतो आणि जनतेसाठीच सेवा करत राहील आताही थांबू नये मित्रांनो ज्यांनी ज्यांनी मला प्रेम केला असेल ज्यांनी ज्यांनी माझ्याबद्दल चांगल्या भावना केल्या असेल ज्यांनी ज्यांनी माझ्याकरता दुआ केली असेल ज्यांनी ज्यांनी नमाज पठण केलं असेल ज्यांनी ज्यांनी मंदिरामध्ये आरती केली असेल माझ्यासाठी त्या सगळ्या माझ्या बंधू भगिनी आणि माझ्या सगळ्या जनतेचा मी सगळ्यांचा ऋणी राहील आपला सचिन सोमूची पाचोरा बाडगाव मतदारसंघामध्ये आपण जेव्हा जेव्हा मला हात मी या माझी प्रतिक्रिया मी कधीच देऊ शकलो नाही पण आज मला प्रतिक्रिया वे देण्याची वेळ आलेली आहे आणि म्हणून मी तुमच्या समोर आलो आहोत मला जेव्हा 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 तुमची सेवा करायची पुन्हा संधी मिळता येईल तेव्हा तेव्हा माझा नंबर कायम तुमच्या बरोबर राहील माझ्याकरता दोन वाजता काय सर का तीन वाजता असो आपण कधी फोन करा हा सचिन चोमुनशि आपल्यासाठी कायम सदैव तुमच्यासाठी राहील कारण मानलेल्या सख्य न्यापेक्षा मानलेलं नाते खूप असत माझी मानलेलं नाते खूप होती माझ्या बहिणी होत्या माझे भावंड होते माझी सगळी लोक माझ्यासाठी काम करत होते ती सगळी मानलेली माणसं होती आणि ती सगळी मानलेली माझी माझी माणसं माझ्यासाठी एक असते होते सगळ्यांचं स्वप्न होतं की मी आमदार व्हायला पाहिजे होतं खरं ते आमदार होते आणि ते स्वप्न मी पूर्ण करू शकलो नाही मित्रांनो मला माफ करा पण पुढच्या वेळेला पूर्ण ताकदीशे मी आपल्या सेवेसाठी पुन्हा येणार आहे आणि त्यावेळेला मात्र माझी मागा राहणार नाही हे मात्र तुम्हाला अभिवाचन देतो कारण की ज्या चुका घडल्या त्या चुका दुरुस्त करण्याची वेळ ही आता राहिली मी सगळ्यांचे पुन्हा ऋण व्यक्त करतो आणि हे ऋण फेडण्यासाठी पुन्हा आपल्याकडे पुन्हा सेवेसाठी तयार झालेलो आहोत कारण मी कुणाकडनं सेवा करताना कधीही पैसे घेतले नाही माझ्या जीवनामध्ये पत्रकारिता असो की सामाजिक कार्य असो आजपर्यंत एक रुपया कुणाकडून घेतला नाही इतका पारदर्शक आणि स्वतःचे उद्योगधंदे सांभाळून जनसेवतेसाठी होऊन घेतलेला हा एकमेव माणूस आहे की सचिन शेतकरी असो बेरोजगार असो माझ्या बहिणी असो माझे भाऊ असो या सगळ्यांसाठी काम करणारा माणूस आहे म्हणून आपल्या संघर्षामध्ये माझ्या या संघर्षामध्ये आपण योगदान दिले गावागावामध्ये माझ्याबद्दलची चर्चा झाली होती की आमचा दादा हा आता आमदार होणार म्हणजे आम्ही आमदार होणार हे स्वप्न पुढच्या काळात तरी पूर्ण होईल एवढं मात्र